नमस्कार मंडळी, जे जे चांगलं जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार, पण आज रविवारची सुट्टी आमची कशी गेली ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सकाळची छान सुरुवात झाली, बालसंस्कार वर्ग झाला, सगळं मस्त. आणि त्यानंतर दिवसभर आम्ही काय केलं सांगते. वॉश बेसिनच्या खालती एक प्लायवूडचं कपाट बनवून घेतलं होतं, तर सतत पाणी जाऊन ते खराब झालं, त्यामुळे आम्ही ते पूर्ण चेंज करायचं ठरवलं. सुट्टीच्या दिवशीच ते काम करणारे दादा पण आम्हाला भेटले. साहेबांची सुट्टी असल्यामुळे ते काम करून घ्यायला पण त्यांना बरं पडलं. पण या छोट्याशा कामाने घरात इतकी धूळ झाली. सकाळी दहा वाजता काम सुरू झालं होतं, संध्याकाळी सहा वाजले. काम छोटंसं वाटत होतं, पण पूर्ण दिवस आमचा त्याच्यात गेला. ड्रिल मशीनचा आवाज आणि धूळ, त्यामुळे पूर्ण दिवस आमचा याच गोंधळात गेला. संध्याकाळी पाच वाजता मी सगळ्यांना छान चहा करून दिला, सगळ्यांनी चहा घेतला. घरात इतका गोंधळ होता, पण माझ्या कनिष्काला काहीच फरक पडला नाही. ती तिचं ड्रॉइंग, तिचे कलर्स, कारण तिला तो प्रोजेक्ट कंप्लीट करायचा होता, त्यामुळे ती तिच्याच विश्वात होती. आणि तेही बरंच झालं, कारण घरात असं काम चालू असेल तर मुलं इतकी चिडचिड करतात, मम्मी हे कधी होणार आहे, तो आवाज कधी बंद होणार आहे, किती धूळ. त्यामुळे क शौर्याची थोडी चिडचिड सुरू होती, पण कनिष्काने माझ्या छान तिचा प्रोजेक्ट कंप्लीट केला, त्यामुळे तिचा दिवस तो सार्थकी लागला. आणि आमचंही ते काम झालं. सहा वाजता हे पूर्ण काम संपलं. पण आता सुरुवात कुठून करू, स्वच्छतेची सुरुवात कुठून करू, हा मोठा प्रश्न मला पडला होता. कारण संध्याकाळचे सहा वाजले होते, दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलींची शाळा, साहेबांचं ऑफिस, त्यामुळे आळस करून जमणार नव्हतं. साफसफाई तरी केलीच पाहिजे होती. मी म्हटलं चला आत्ता होईल तेवढी तरी करू. आणि सगळ्यांनी मला खूप मदत केली, मुलींनी मदत केली, साहेबांनी मदत केली, माझा भाऊ माझ्याकडे असतो, त्या भावाने पण माझ्या मदत केली. आणि मी किचनपासून सुरुवात केली, बाकी सर्वांनी त्यांची त्यांची कामं वाटून घेतली. हॉलपासून बेडरूमपासून सगळी धूळ त्यांनी साफ केली. आणि मला जमेल तसं मी माझी भांडी, kitchen ओटा साफ केला. मुलींना जमेल तसं मुलींनी मदत केली. आणि जेव्हाही घरातली कामं छोटी छोटी आपण सगळेजण वाटून घेतो, तेव्हा ते मोठं काम कधी पूर्ण होतं आपल्याला समजत नाही. आणि माझ्या मुलीसुद्धा इतक्या एनर्जेटिक असतात मदत करायला, नेहमीच त्या छोटी मोठी मला मदत करत असतात, त्यामुळे मलाही काम करायला उत्साह येतो. सकाळी मला लवकर उठायला लागतं, त्यामुळे उठल्याबरोबर स्वयंपाक करायला जेवढी भांडी लागतील तेवढी मी साफ करून घेतली, कारण सगळीच भांडी रात्री तेवढी घासणं शक्य नव्हतं. म्हणून मी पहिले kitchen ओटा सगळा साफ करून घेतला आणि जेवढी लागतील तेवढी भांडी स्वच्छ करून घेतली. असं छान kitchen थोडंसं स्वच्छ झाल्यावर मला खूप प्रसन्न वाटलं, कारण पहिला वाटलं होतं बापरे मी हे सगळं कधी साफ करू, पण माझ्या मुलींनी सगळी बाकीची धूळ वगैरे झाडून घेतली साहेब होते, भाऊ होते, त्यामुळे बाकीची साफसफाई त्यांनी केली आणि मी फक्त kitchen आवरून घेतलं. त्यामुळे ते पटकन होऊन गेलं. तोपर्यंत त्यांनी सगळी धूळ वगैरे भरून घेतली. आणि दोघी जणींच्या ह्या गप्पा गोष्टी करत मी एवढं काम केलं, तू तेवढं कर, असं दोघी एकमेकींना सांगत थोडीफार का होईना मदत करतात, पण ती मदत मला भरपूर होते. आणि त्यांच्या गप्पा गोष्टी करत करत माझी पण कधी कामं होऊन जातात मलाच कळत नाही. फक्त त्यांचा मूड पाहिजे, मूड असेल तर खूप पटापट कामं करतात. तुमचीही मुलं अशीच आहेत का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं. हॉलची साफसफाई करताना शौर्याचे, कनिष्काचे हे लहानपणीचे फोटो दिसले. बालपणच्या गोष्टी ऐकायला कोणाला आवडत नाहीत, सगळ्यांनाच आवडतात. तर माझ्या शौर्यालाही खूप आवडतं, मम्मी आम्ही बाळ होतो तेव्हाच्या गोष्टी सांग ना, अशी सारखी ती माझ्या मागे लागते. माझ्यासोबत तुम्हीही पटापट कामं करा असं मी म्हणू शकत नाही, थोडंसं त्यांच्याही कलेने घ्यावं लागतं. आजीसोबतचा शौर्याचा फोटो, कनिष्काचा फोटो. आजी सध्या पुण्याला असतात. मग सगळ्या गप्पा गोष्टी करत करत हे इवल्या इवल्या हाताने बरीच साफसफाई केलेली होती. शौर्याने माझ्या या सगळ्या वस्तू धुवून दिल्या, दीदीने छान सुकत घातल्या आणि पूर्ण शोकेस त्यांनी लावून घेतलं. आणि निम्म्याहून अधिक काम माझं त्या दिवशीच झालं होतं. आपल्या वयानुसार आपल्याला जमेल तेवढी मदत आपल्या आईला करायची, ही शिकवण त्यांना जीवनविद्येच्या बालसंस्कार वर्गातूनच मिळालेली आहे. त्यामुळे त्यांना वेगळ्या गोष्टी सांगायला लागत नाही, तुम्ही काम करा, मला मदत करा. मी एखादं काम करायला घेतलं की त्यांना जे जमेल ते काम त्या नेहमीच करतात. माझी कनिष्का आर्टिस्ट आहे, वयाने खूप लहान आहे, पण खूप छान छान गोष्टी तिला करायला आवडतात. ही डोअर प्लेट तिनेच बनवलेली आहे. अजून थोडंसं काम त्याचं बाकी आहे, ते पूर्ण झालं की मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ शेअर करेनच. तर असं सगळं स्वच्छ केलं. माझं हळदी कुंकू पण करायचं राहिलं आहे, त्यासाठी पण मला घर स्वच्छ करायलाच लागलं असतं. पण या निमित्ताने माझं घर पण स्वच्छ झालं आणि सगळ्यांची मदत झाली. पहिला सुरुवात केली तेव्हा बापरे हे सगळं कधी करू असं झालं, पण जेव्हा सगळे मिळून हे पटपट कामं झाले तेव्हा दहा वाजेपर्यंत माझं सगळं उरकलं होतं. राहिलेलं मी दुसऱ्या दिवशी केलं. आपली मुलं शाळेत जातात, त्यामुळे शाळेतल्या ॲक्टिव्हिटी, शाळेतला अभ्यास ह्या सगळ्या गोष्टींमुळे ते थकून जातात. त्यामुळे आपण काही त्यांना रोज रोज कामं सांगत नाही, पण एखाद दिवशी घरात खरंच खूप काम असतं, त्यामुळे आपल्या आईला गरज आहे आपल्या मदतीची, हे समजून त्या मुलांनी थोडीफार मदत करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या बाबतीत खरंच मी खूप भाग्यवान आहे. त्यांच्या इवल्याशा हाताने जेवढी जमेल तेवढी मदत आपल्या आईला केली पाहिजेत. अभ्यासासोबत ह्या गोष्टी त्यांना करता आल्या पाहिजेत आणि हा संस्कार आत्तापासूनच त्यांना मिळाला तर पुढे जाऊन खूप छान होणार, यात काही शंका नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे बाकीची सगळी कामं आवरली आणि दुपारच्या वेळेमध्ये मी राहिलेली साफसफाई करून घेतली.
किचनच्या ट्रॉल्या वगैरे पूर्ण धुळीने माखलेल्या होत्या, त्यामुळे ती सगळी साफसफाई करणंच होतं. कालचा थोडासा थकवा होता, पण एकदा काम राहिलं की परत ओझं वाटत राहतं. आणि आज काम केलं का उद्या केलं काय, करणं तर मलाच होतं. म्हटलं चला एकदा आवरलेलं बरं, म्हणून मी ही पण साफसफाई करून घेतली. किचनच्या ट्रॉल्या काढून साफ करणं एवढं काय अवघड नव्हतं. बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की किचनच्या ट्रॉल्या स्क्रूने फिट असतात, त्यामुळे साफसफाई करायची तेव्हा त्या सगळ्या खोलाव्या लागतात आणि यामध्ये बराच वेळ जातो. पण माझ्या किचनच्या ट्रॉल्या तशा नाही आहेत, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी पटकन त्या काढू शकते. त्यामुळे साफसफाई करताना माझा वेळही वाचतो आणि मला काढताना पण खूप इझी जातं. आणि अशी मी सगळी भांडी घासली, घासलेली सगळी भांडी मी हॉलमध्ये सुकायला ठेवली. अशी सलग साफसफाई दोन तीन दिवस मी दिवाळीमध्ये केली होती. आधेमध्ये थोडीफार जेवढी धूळ बसेल ते सगळं साफ करणं होतच राहतं, पण सलग साफसफाई माझी दिवाळीमध्येच झाली होती. सुकलेली भांडी लावण्यात पुन्हा एक दिवस गेला, साफसफाई करण्यात दोन दिवस गेले. असे दोन तीन दिवस माझे सगळे साफसफाईतच गेले. पण एखादं काम पूर्ण झाल्यानंतर जो आनंद मिळतो तसंच काहीसं झालंय. माझं घर स्वच्छ झालं, दोन तीन दिवस धावपळ झाली, दगदग झाली, पण सगळं छान झालं याचं समाधानच आहे. सोफ्याच्या सगळ्या कवर मी चेंज केल्या, कारण त्याही धुळीने माखलेल्या होत्या. कर्टन सगळे चेंज केले, तेही धुळीने माखलेले होते. आणि स्वच्छ झालेलं हे घर तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.